नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपली नॉनव्हेज सिरीज स्टार्ट होत आहे. त्यातील सगळ्यात पहिला पदार्थ आहे आपला सगळ्यांचे आवडतं फिश करी. इथे मी मच्छी मार्केटला आली आहे ताजे ताजे मासे घेण्यासाठी. इथं तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे फिश अवेलेबल आहेत. आज मी घेणार आहे इथे चिलापी. तो मी घेऊन ॲक्च्युली स्वच्छ करायला दिला आहे. ते इथं चांगलं साफ करून आणि मला हवे ती तेवढ्या साईजचे पीस करून देत आहेत. इथं त्यांनी मला पीस करून दिलेत. आता हे घरी घेऊन जाऊयात. इथे मी फिश घरी घेऊन आली आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेत. मासे आणल्यानंतर जरी त्यांनी साफ करून दिले असले तरी ते आपण दोन तीन पाण्याने एकदम चांगले धुवून घ्यायचे. यातले निम्मे फिश मी करीसाठी वापरणार आहे आणि निम्मे दुसऱ्या गोष्टीसाठी वापरणार आहे. तर आता आपण वाटणाचं बघूयात काय काय घेतले मी वाटणासाठी. इथे मी बेडगी मिरची घेतली आहे, ती मी कोमट पाण्यामध्ये भिजायला घातली एक पंधरा मिनटं, त्यामुळे ती अशी सॉफ्ट पडते. त्यानंतर इथे घेतले ओलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, दोन चिरलेले कांदे आणि धने. इथे धने मी तीन चमचे घेतलेत. हे सगळं वाटण आपल्याला कच्चं करायचं आहे, म्हणजे ह्यातला एकही पदार्थ भाजायचा नाही आहे, ना धने भाजायचे ना खोबरं ना कांदा. आपण सगळ्यात आधी धना पावडर करून घ्यायची आहे. आणि धना पावडर मी इथे बारीक वाटून घेतली आहे. त्याच्यानंतर आता खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि बेडगी मिरची हे देखील मी इथे वाटून घेतले. हे पाचही पदार्थ मी एकत्र वाटून घेतले. बेडगी मिरचीमुळे याला कलर लाल आला आहे. आता आपण बारीक करणार आहोत कांदा. कांदा देखील मी इथे कच्चाच वाटून घेते. मसाल्याच्या मिक्सरमध्ये वाटल्यामुळे कांद्याचा कलर आपला लाल आला आहे. चला तर मग आता माशाला आपण हळदी हळद मीठ लावून घेऊयात. इथे मी करी बनवण्यासाठी माशांचे मुंडके देखील घेतले, तोंडाचा भाग देखील घेतलाय आणि त्याचे मी डोळे काढून घेतलेत आणि स्वच्छ केले ते. हळद मीठ इथं आपण चांगलं चोळून घ्यायचे. याच्यामध्ये मी लिंबू ॲड केलं नाही आहे. जर मसाला किंवा फ्राय बनवायचा असेल तर त्यावेळेला लिंबू ॲड करायचे. करी करताना माशाला लिंबू ॲड नाही केलं तरी चालेल. लिंबू ॲड केल्यामुळे मासा लवकर शिजतो, तो आपल्याला लवकर शिजून द्यायचा नाही आहे म्हणून. इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकले. माशाला जर लिंबू लावलं तर ते लवकर शिजतात आणि मग तुकडे पडतात, ते आपल्याला करीमध्ये होऊन द्यायचं नाही म्हणून मी लिंबू लावलं नाही आहे. आता याच्यामध्ये फोडणीमध्ये मी लाव टाकते कढीपत्ता. कढीपत्ता मी थंड तेलातच टाकला आहे. जर तेल जास्त गरम झालं तर कढीपत्ता खूप उडतो, म्हणून मी थोडंसं कोमट तेल असतानाच त्यामध्ये टाकले. आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत, कांद्याचं वाटण.
इथं आपण कांद्याचं चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चापणा पूर्ण घालवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला चांगला परताल तेवढं तुमच्या करीला टेस्ट छान येणार आहे. कोणताही पदार्थ बनवत असताना जेवढं त्याचं तो भाजला चांगला जाईल, त्याची भुनाई जेवढी चांगली होईल तेवढी त्याची टेस्ट वाढते. कांदा इथं आपलं तेल सोडायला लागलं आहे चांगला. आता आपण याच्यामध्ये आपलं खोबरं, कां आलं, लसूण, कोथिंबीर आणि लाल बेडगी मिरची यांचं वाटण घातली आहे. हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कोणताही माशाचा रस्सा असेल तर त्याला ओलं खोबरं मस्ट आहे. ओल्या खोबऱ्याची जी टेस्ट आहे ती सुक्या खोबऱ्याने येत नाही, त्यामुळे आपण इथे ओलं खोबरं वापरले. आता हा मसाला आपण चांगलं भाजून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपण याला परतायचे. आपली नॉनव्हेज सिरीज स्टार्ट झाली आहे. तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, पुढील रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण याच्यावरती झाकण ठेवले, एक पाच मिनटं मी ह्याला झाकण ठेवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता तेल कडेने सुटायला लागले. मस्त आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करणार आहेत. मी इथे एक अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे फक्त. त्यानंतर घेतले धना पावडर जे आपण अगोदर बारीक करून घेतली होती, आणि घरचं काळं तिखट आहे ते मी दीड चमचा घेतले. याच्यामध्ये आपण कुठलाही फिश करी मसाला वगैरे वापरणार नाही आहे, फक्त गरम मसाला अर्धा चमचा आपण वापरतोय. आपल्या वाटणात आपण सगळे जिन्नस घेतले, त्याच्यामुळे फिश करी मसाल्याची अजिबात गरज नाही आहे. याला मी चांगलं परतून घेते. मिक्सरचं भांडं थोडंसं ज्याला मसाला लागलेला होता ते मी धुवून याच्यात टाकते पाणी. या पाण्यामुळे आता हा मसाला चांगला शिजला जाईल आणि त्याचबरोबर भाजला पण जाईल. मस्त खमंग असं मी याला भाजून घेते. आपण याच्यामध्ये फिश जे वापरणार आहोत ते डायरेक्ट कच्चेच फिश टाकणार आहोत, ते आपण तळून वगैरे घेणार नाही आहे. बरेच जण ते मासे आपण अगोदर हळद मीठ लावून ते तळून घेतात, पण त्यामुळं काय होतं, तळल्यामुळं त्याचा जो माशाचा ओरिजिनल टेस्ट आहे ती सगळी त्या तेलामध्ये निघून जाते आणि मग करीमध्ये त्याची काहीच टेस्ट राहत नाही. त्यामुळे आपण इथे कच्चेच मासे वापरणार आहोत. मी याच्यामध्ये पाणी टाकले आणि थोडंसं एक पाच मिनटं ताटली ठेवून झाकून ठेवून वाफ घेऊयात, जेणेकरून तो मसाला अजून चांगला शिजला जाईल. झाकण ठेवून शिजवल्यामुळे टेस्ट जी आहे मसाल्यांची पूर्ण वाटणामध्ये मिक्स होते आणि रश्श्याला चवही चांगली येते. एक दोन मिनटं मी हे वाफवून घेते. इथे मी झाकण काढले, मसाला आपला छान भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी फिश ॲड करते. फिश ॲड क केल्यानंतर आपण अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे.
याचे जे छोटे छोटे मुंडके आपण माशाच्या याच्यामध्ये टाकले त्याच्यामुळे चव रश्याला खूप छान येते. हलके अगदी हलक्या हाताने हे मी मिक्स करून घेते. जोपर्यंत मासा शिजला नाही तोपर्यंत ती तुटायची भीती नसते, त्यामुळे कच्चा असताना तुम्ही चांगले मिक्स करून घ्या, जेणेकरून मसाल्यांना माशाचा फ्लेवर पूर्ण लागेल आणि मसाल्याचा फ्लेवर देखील माशामध्ये उतरेल. आता एक दोन मिनटं मी परत एकदा वाफ देते. इथे आपली वाफ देऊन झाली आहे. आता मी झाकण काढते. एक पाच मिनटं आपण ह्याला चांगली वाफ दिली आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, गरम पाणीच वापरायचं या स्टेजला. आता हलक्या हाताने हे मिक्स करून घेऊयात. मस्त अशी तर्री देखील याला येणार आहे. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ ठेवू शकताय. मी थोडासा इथं घट्टच ठेवला आहे. मासे मी हळद मीठ लावून ठेवले होते, त्या बाउलमध्ये देखील पाणी घालून मी थोडंसं टाकते याच्यामध्ये. आता याच्यावरती आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. एक पाच ते दहा मिनटं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपली फिश करी इथे तयार आहे. मीठ आवडीप्रमाणे, साधारण मोठा एक चमचा खडे मीठ इथं मी घालते. कोणत्याही नॉनव्हेजच्या रस्सा भाजीला मी कंपल्सरी खडे मीठच वापरते, कारण खडे मिठाने जी चव येते ती बारीक मिठाने येत नाही. रस्सा आपला इथे चांगला उकळायला लागला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण वाफ द्यायची आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय अतिशय छान आली आहे, घट्ट अशी आली आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही इथं पा पाणी ॲड करा, पण काही गरज नाही आहे, एवढा घट्ट तर रस्सा पाहिजेलच. तरी देखील खूप छान यायला लागली आहे. चिंचेचा कोळ जर तुम्हाला ॲड करायचा असेल किंवा कोकम आगळ तर तुम्ही या स्टेजला ते देखील ॲड करू शकताय. मी ते ॲड केलेलं नाही आहे. आता झाकण टाकून एक पाच मिनटं आपण याला वाफ देऊयात. मासे पटकन शिजतात, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. एक पाच मिनटं मी मासे शिजवून घेतलेत. तुम्ही बघू शकताय खूपच छान तरी आली याला. मासे आपण याच्यामध्ये कच्चे ॲड केले त्याच्यामुळे असं वाटू शकते की मासे शिजतील की नाही व्यवस्थित, पण तुम्ही बघू शकता इथे एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान हा मासा आपला इथे शिजला इथे. आपल्या नॉनव्हेज सिरीजमधली एकही रेसिपी मिस करू नका. अशाच खूप छान छान आणि अगदी सोप्या रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे या सिरीजमध्ये. चला तर मग आता ही फिश करी मी सर्व करून घेते. आजची ही आपली फिश करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.